तर मित्रांनो, आपण लावलेल्या काही दिवसापूर्वी केळीची रोपं परत आता ग्रोथ करायला लागले ते बघा. ह्या साईडला आहे, इकडं आहे, इथं आहे, हे बघा. <laughs> लाजते लाजते. या इकडं दाखवतो. ह्या साईडला इथं कोंब यायला लागलेला आहे, एक केळ लागणार आहे तिथं. त्या साईडला बघा, ह्या साईडला इथं मध्ये कोंब आलेला आहे. तर आता इथं केळीचं फुल जे आपण बोलतो ते येणार इथं ह्या साईडला. इथंच आहे मध्ये, हे दिसलं ह्याच्यामध्ये. आणि आपण ह्या साईडला आता इकडं अद्रक म्हणजे आलं लावतोय. आल्यासाठी टिबक पण हातरलेला आहे. आणि याच्यातला आता हा कोंब आहे की नाही, हा इकडं छोटासा कोंब आता काढून त्या साईडला लावतो किंवा ह्या साईडला इथं असा ह्या साईडला इकडे लावतो. म्हणजे अजून भरपूर असं केळी फैललं जाईल ते झाड. लावून बघू आपण एकदा. ठीक आहे, ओके, बाय.